नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत की कवडीचे विविध उपयोग व तोडगे. हजारो वर्षांपासून मानवाला कवडीचा उपयोग माहीत आहे. जेव्हा कोणतेही चलन अस्तित्वात नव्हते तेव्हा कवडीचा उपयोग केला जात होता. शास्त्रीयदृष्ट्या kavdi म्हणजे समुद्र गोगलगाईने तयार केलेला एक शंख असतो. या kavdya अनेक रंगात तयार होतात. या कवड्यांवरून मराठीत अनेक प्रकारच्या म्हणी व वाक्प्रचार देखील प्रचलित आहेत. kavdi चुंबक, खिशात फुटकी kavdi नसणे, कवडीचीही किंमत नसणे इत्यादी. कवडीला अध्यात्मात व तांत्रिक मार्गात अनेक महत्त्व आहे आणि देवी उपासनेला तर कवडीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी मातेचं लेणं म्हणून कवड्यांची माळ आपल्या गळ्यात धारण केलेली आहे. चलनापासून अध्यात्मापर्यंत प्रसिद्ध असलेल्या ह्या कवडीचे विविध तोडग्यात कसे उपयोग होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम लक्ष्मी प्राप्तीसाठी या कवडीचा आपण कसा वापर करू शकतो हे बघूयात. लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुमच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती तुमची कमकुवत असेल, घरात येणारी लक्ष्मी ही अनाठाई खर्च होत असेल, थोडक्यात सगळ्या प्रकारच्या आर्थिक समस्यांसाठी देव्हाऱ्यात 11 kavdya ठेवून त्यांची विधिवत पूजा करावी. लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून या kavdya अभिमंत्रित कराव्यात. लक्ष्मी गायत्री मंत्र हा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. व नव्या कोऱ्या पिवळ्या वस्त्रात बांधून तिजोरीत ठेवावी. या उपायाने लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतात. हा उपाय शुक्रवारीच करावा. पुन्हा एकदा सांगते, शुक्रवारी 11 kavdya घेऊन त्यांची विधिवत पूजा करावी. त्यावर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून त्या kavdya अभिमंत्रित कराव्या आणि नव्या कोऱ्या पिवळ्या कपड्यात ह्या kavdya बांधून ठेवाव्या. याने लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग सोपे होतात. दुसरा उपाय आहे सुखसमृद्धी प्राप्तीसाठी. सुखसमृद्धी प्राप्तीसाठी लाल वस्त्रामध्ये 11 kavdya बांधून त्या घराच्या मुख्य दरवाजावर लावाव्यात, म्हणजेच बांधाव्यात. याने घरात सुख समृद्धी व कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही.
तिसरा उपयोग आहे कवडीचा नजरबाधेसाठी. नजरबाधा होऊ नये म्हणून एक पिवळी kavdi लाल धाग्यामध्ये ओवून गळ्यात बांधल्यास नजरबाधा होत नाही. जर लहान मुलांना खूप नजरबाधेचा जर त्रास असेल तर हा उपाय तुम्हाला 100% फलद्रूप होतो. नंतर आहे कुबेरांचा आशीर्वाद. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी कुबेरांचा आशीर्वाद अतिशय महत्त्वाचा आहे. कुबेराचा आशीर्वाद प्राप्तीसाठी श्रावण महिन्यातील शुक्रवारी, लक्षात घ्या, श्रावण महिन्यातील शुक्रवारीच हा उपाय करायचा आहे. श्रावण महिन्यातील शुक्रवारी 11 kavdya हिरव्या वस्त्रात बांधून घराच्या उत्तर भागात कोणासही दिसणार नाही अशा जागी ठेवल्यास कुबेरांचा आशीर्वाद प्राप्त होऊन उत्तम संपत्ती प्राप्त होते व आपली आर्थिक प्रगती होते. पाचवा उपाय कवड्यांचा पती पत्नी नात्यात सुधारणा होण्यासाठी. कोणत्याही कारणाने जर पती पत्नी नात्यात बिघाड झाला असेल, सुसंवाद नसेल तर काचेच्या प्लेटमध्ये 11 पिवळ्या kavdya ठेवून ती प्लेट बेडरूममध्ये उशाशी ठेवावी. पती पत्नींमधील संबंध सुधारण्यास या kavdya निश्चितच मदत करतात. पुढचा उपाय आहे या कवड्यांचा स्त्रियांच्या आरोग्यासाठी. तर स्त्रियांच्या आरोग्यासाठी आपण या कवड्यांचा उपयोग कसा करावा हे बघूयात. स्त्रियांचं आरोग्य सदैव उत्तम राहावं व त्या सदैव प्रसन्न राहाव्यात यासाठी 11 सफेद kavdya आग्नेय कोपऱ्यात ठेवाव्या. यामुळे स्त्रियांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होण्यास मदत होते व त्या घरातील, त्या कुटुंबातील स्त्री ही प्रसन्नचित्त राहते. विषय फार साधा व सोपा आहे की कवड्यांमुळे खरंच ह्या गोष्टी होतात का? पण मला वाटतं या गोष्टींना काही पैसे लागत नाही. उपाय तोडगे करून हे पाहण्यासाठी असतात आणि त्याचा निश्चितच प्रभाव पडतो हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. तर आशा करते तुम्हाला आजचे उपाय तोडगे कवड्यांचे आवडले असेल. यातला कुठलीही जर तुमची समस्या असेल तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा आणि ज्यांना ज्यांना फरक पडेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये मला सांगा, कारण मला याचा छान अनुभव आलेला आहे. तर अशाच एका छान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांनी स्वस्थ रहा, मस्त रहा, भगवंताचं चिंतन करत रहा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.